साक्री ते बेहेड रस्त्याची प्रचंड दुरावस्था, ग्रामस्थांनी मांडल्या Mee Maharashtra चॅनलकडे व्यथा. अमित बघेल यांनी केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याविरोधात धुळ्यात सिंधी समाजाची निदर्शने. आमदार अनुप अग्रवाल यांच्या संकल्पनेतून धुळ्यात होणार भारतरत्न गार्डन, जागेची पाहणी. आणि कार्तिकी एकादशीनिमित्त धुळ्यात तुळशी विवाह सोहळा, पारंपरिक खोपडी पूजा संपन्न. साक्री शहरापासून 9 किलोमीटर अंतरावर असणारा साक्री ते बेहेड हा रस्ता पूर्णपणे खराब झाला असून नागरिकांनी वारंवार तक्रारी करून देखील या रस्त्याकडे कोणीही दखल घेण्यास तयार नाही. त्यामुळे रस्त्यासाठी ग्रामस्थांनी टोकाचे पाऊल उचलण्याची भाषा आता सुरू केली आहे. कारण वेळोवेळी रस्त्यावर पडलेले खड्डे आणि त्या खड्ड्यांमुळे होणारे अपघात या घटना आता नेहमीच्याच झाल्यात. रात्री पहाटे जरी कोणाला काही त्रास झाला किंवा डिलिव्हरीसाठी पेशंट नेण्याचा विचार केला तरी ते सुखरूप आम्ही दवाखान्यापर्यंत पोहोचवू शकत नाही, अशी अवस्था या रस्त्याची झाली असल्याचं गाऱ्हाणं ग्रामस्थ मांडत आहेत. म्हणून संबंधित ठेकेदार किंवा प्रशासन यांनी लवकरात लवकर या रस्त्याची दुरुस्ती करावी, झालेले खड्डे बुजवून व्यवस्थित गाड्या निघतील अशी व्यवस्था करून द्यावी, अशी गावकऱ्यांची मागणी आहे. या संदर्भात गावकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया Mee Maharashtra चॅनलकडे मांडल्या. गावकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आमचे साक्री प्रतिनिधी संजय सूर्यवंशी यांनी.
आज आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण पोहोचलो आहोत नांदवण या गावात. नांदवण गावाच्या लोकांचा असा प्रश्न होता की जे रस्त्याचं काम झालं आहे त्याची 5 वर्ष पूर्ण झाली, पण आत्ताची जी रस्त्याची परिस्थिती आहे ती एकदमच निष्कृत अशा दर्जाची झाली आहे. आणि इथून जे वाहन ST तर एकच टाईम आहे, 1:11ला येते, मग ती पण शाळेची ST आहे. आणि राहिली गोष्ट एक संध्याकाळी फक्त शाळेचे जे विद्यार्थी असतात त्यांना पोहोचवण्यासाठी बेहेडपर्यंत जात असते. आणि त्याच जे गावातील रहिवासी असतील, आज की बाजाराचा दिवस आहे, रविवार आहे, साक्रीचा बाजार आहे आणि त्या संदर्भात जी एक ॲपेरिक्षा चालतात या रस्त्याने किंवा मोटरसायकल चालतात, रस्त्याची परिपूर्ण दुरावस्था झाली आहे. म्हणून या गावातील लोकांचा आपल्याला फोन आला आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण शासनाला फक्त एवढंच सांगायचं आहे की हा जो रस्ता बनलेला आहे, जो झालेला आहे, तो रस्ता आपल्या मुख्यमंत्री सहाय्यक निधीतून तयार झालेला आहे. 5 वर्षे त्याला पूर्ण झाली आहेत, पण संबंधित ठेकेदार जो कोणी असेल त्या ठेकेदाराने जी डागडुजी केली पाहिजे त्या रस्त्याची, जी जिथे खड्डा पडला किंवा जिथे ते मोठे मोठे खड्डे पडले ते सुधारणा करण्याचं काम हे ठेकेदाराचं असतं. कारण शासनाच्या नियमानुसार जी रक्कम त्यांना मंजूर झाली असेल त्या रकमेचा 25% रक्कम ही शासनाकडे जमा असतं. जर कधी संबंधित ठेकेदार त्या ते काम करत नसेल तर जो आपल्याकडे जो 25% रक्कम जी जमा असते त्याच्यातनं हे काम केलं जातं, पण तेही काही होत नाही. सर्व शासकीय, प्रशासकीय व संबंधित जे खाजगी ठेकेदार आहेत त्यांचं देखील या गावाकडे दुर्लक्ष झालं आहे आणि ही लोक या अशा खडतर मार्गाने प्रवास करीत आहेत. आपण या गावात पोहोचलो आणि मी सुद्धा जेव्हा आलो या गावात तर मलाही ती अवस्था दिसली आणि पूर्ण खड्डे. आणि विशेष म्हणजे ह्या लोकांचं असं म्हणणं आहे की ज्या वेळेस हा रस्ता तयार झाला त्याला पहिल्याने खोदलं जातं, त्याच्यावर टिचिंग केली जाते, त्याच्यावर पिचिंग केली जाते, त्याच्यानंतर लेअर दिला जातो आणि त्याच्यात एक रोडी हा जो प्रकार आहे तो वापरला जातो. कारण रोडी हा प्रकार जो असतो ती पकड निर्माण करतो. फक्त पहिला जो जुना रस्ता होता त्या रस्त्यावरच लेअर टाकून मोकळे झाले आणि संबंधितांनी फक्त त्यांची बिलं काढली. पण आज ह्या गावातील लोक इथून हा रस्ता नाशिकपर्यंत पोहोचतो, सटाण्याला जातो, नामपूरला जातो, पण जी जवळची गावं आहेत त्यांचं दळणवळण साक्रीवर निर्माण आहे. ती लोक इथे येत असतात आणि त्यांचं दळणवळण दिवसात 2 ते 3 फेऱ्या ते मारत असतात. ही त्यांची हालत, ते आपल्यासोबत आहेत. सर तुम्ही दळणवळण साक्री तुमचं त्याच्याशिवाय भागत नाही. एक कोथिंबीर बी घ्यायला गेलं तर तुम्हाला साक्री जावं लागतं. काय सांगाल, काय अपेक्षा आहे?
तर त्याचं आपण समजा खाण्यापिण्याचं वस्तू आपण होऊ शकतो, पण सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे की ऐनवेळेस जर एखादा पेशंट आजारी पडलं तर त्यावेळेसची जी परिस्थिती असते, पेशंटकडे पाहावं का पाहावं की ज्यावेळेस ज्या घराची अवस्था खूप वाईट असते, ज्यावेळेस या ठिकाणी पांझरा नदी आहे, पांझरा नदीला पाणी भरपूर असतं आणि ज्यावेळेस पूर असतो त्यावेळेस 8-8 दिवस आमचा संपर्क तुटतो साक्रीशी आणि आमचं इकडचा माल विक्रीला नेणं आणि आणणं याचं
तुम्ही पुलाचा विषय घेतला. पुलाचा विषय मी माझ्या परीने सांगतो की आपल्या घराची पिलिंग तरी उंच असेल असा तो पूल आहे.
परत रस्ता हां खूपच खाली आहे तो आणि रस्त्यांची परिस्थिती तर इतकी वाईट आहे की भयानक वाईट आहे.
काय
इकडून तिकडे जाताना म्हातारा कोणी मग बाडेवर जर बसेल मोटरसायकलवर, तो उतरताना जे चबक भरवते, उसवते, तर खूपच अडचणीचा आहे हा रस्ता. आणि पावसाळ्यात आमचे कोणी हालच पाहत नाही. आम्हाला माल विक्रीचा असतो का आणायचा असतो, त्यापेक्षा जास्तचं जी मेडिकलची जी सुविधा असते, आजारी पडलं काही झालं तर त्यावेळेस आमचे खूप हाल होतात. तर त्यावेळेस तर शासनाने ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि महत्त्वाचा विषय, साक्री हा तालुका आहे, तालुक्यापासून 2 किलोमीटरच्या अंतराचं गाव आहे. ह्या गावाची परिस्थिती एकदम दयनीय आहे. रस्ता म्हणजे तर रस्ता नावाला नाही आहे आणि तालुक्यापासून 2 किलोमीटर अंतर हो, जास्तीचं नाही आहे. दुर्गम व्यवस्था नाही आहे, दुर्गम डोंगराळ असेल, दुर्गम भाग असेल, त्यावेळेस त्यांचं काय असेल काय माहीत. पण तहसीलपासून 2 किलोमीटर अंतरावरचं आणि पंचायत समितीपासून तर ह्या गोष्टी कुणाच्याच लक्षात येत नाही का कोणी पाहती नाही. आणि इथून जनता ही अज्ञानी आणि आदिवासी गाव असल्यामुळे इथून कोणीही आवाज काढत नाही, कोणीही बोलायला घाबरतं, म्हणून कोणी आमच्याकडे लक्षही देत नाही, अशी अवस्था झाली.
मंडळी, महत्वाची गोष्ट अशी आहे की ह्या गावात सरपंच नसल्याने प्रशासन बसलंय ना, प्रशासनाचा इथे सर्व कारभार हे प्रशासन पाहतात.
हो.
मग मला एक सांगा की ह्या गावातला सरपंचच नाही तर आवाज उठवणार कोण? ह्या गावाच्या समस्या शासनापर्यंत पोहोचवणार कोण? ही एक महत्वाची गोष्ट आहे. कारण प्रशासनाने जर कधी ह्या गावाचा बिडा उचलला आहे तर त्यांचं ह्या गावाकडे लक्ष देणं हे त्यांची गरज आहे आणि त्यांनी यायलाच पाहिजे आणि त्यांनी ही पडताळणी केलीच पाहिजे. आपल्यासोबत काही तरुण आहेत, त्यांना देखील विचारूया. काय सांगाल तुमच्या गावात रस्ता बसला, कारण तुमच्या गावात प्रशासन बसलं आहे आणि प्रशासन असल्यामुळे तुमच्या गावातील स्थानिक सरपंच तो एक प्रथम नागरिक असतो, तो तुमच्या समस्या तिथपर्यंत मांडू शकतो. पण तोच नसल्यामुळे आणि प्रशासनाची कामं तर किती असतात तुम्हाला चांगलंच माहिती आहे, तुमचा किती अनुभवही असेल, काय सांगा
नाही. काय आमच्या गावाची म्हणजे रस्त्याची जर अवस्था अशी आहे, तर आम्ही स्वतः रिक्षा चालक आहेत. आम्हाला असं म्हणजे होऊन जातं की कोणत्या खड्ड्यात गाडी टाकायची बुवा. जे खड्ड्यात गेली गाडी लगेच तिथून मागे पॅसेंजर लगेच ओरडता की बुवा गाडी जोरात गेली, असं गेली. पण नेमकं करायचं काय बुवा असं? एकदम डिलेवरीचं पेशंट राहिलं तर ते पेशंट एवढं लांब.
तुम्ही ॲपे रिक्षा चालक आहात आणि त्यांची चाकं एवढी छोटी आहे, त्याच्यापेक्षा डबलचा खड्डा आहे, कदाच अपघातही घडू शकतो.
हो. बरोबर. अपघात घडलेलेच आहे, भरपूर अपघात घडले रस्त्याने. तर तरी पण इथं टायमावर ॲम्ब्युलन्स बी पोचू शकत नाही. तिला कॉल केला तर ती रस्त्यात खड्डे आहे, मग ते लगेच सांगता की रस्त्यात खड्डा आहे, खड्ड्यात रस्ते आहे, तर करायचं काय, आम्ही गाडी आणू कसं काय? एवढंच मोठं.
आता तुमच्या गावावर एक प्रशासन तुमचं गावाचा विडा उचलला, काय प्रशासनाला तुम्ही काय सांगाल की तुम्ही काय विनवणी करा?
प्रशासनाला विनवणी करतोय आम्ही, कारण जो रस्ता आहे रस्त्याचं काहीतरी काम करावं बा त्यांनी. आमची म्हणजे विनंती त्यांना, प्रशासनाला.
एक तुम्ही त्यांना एक सांगूही शकता की तुम्ही एक पोट निवडणूक लावून एक आमचा एक प्रथम नागरिक म्हणून आणि आम्ही आमच्या परीने तयार करून देऊ, मग तो ते बाकीचे जे मूलभूत प्रश्न जे गावाचे आहेत तो त्याच्या पद्धतीने मांडा.
होई गेला स्वतः कॅमेरा
बरं, आमची ते पण इच्छा आहे ना, त्यांनी करावं तसं आम्ही.
नाही रे कॅमेरा
तसा तुम्ही प्रस्ताव वगैरे दिला गावकऱ्या,
बरोबर.
मग तो प्रस्ताव तुम्ही दिला पाहिजे, कारण तुमचे पंचवार्षिक धरून 2 वर्ष
हो, 2 वर्ष.
मग मला एक सांगा, प्रशासनाचं काम तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे, ते सांगण्याची म्हणून गरज नाही, कारण तुम्हीही चांगल्या ठिकाणी
हो ना.
पुढे उभा राहणार.
फिरत असतात, चांगल्या सगळे म्हणजे ते सगळे तुम्ही डॉक्युमेंट कसे जातात.
जे डॉक्युमेंट्स असतील ते सबमिट करण्याचं काम गावकऱ्यांचं असेल. गावांच्या सह्या घ्या आणि तो प्रस्ताव टाका की आम्हाला आमच्या हक्काचा न्याय मिळवून देणारा, आमच्या गावाचे प्रश्न तुमच्यापर्यंत पोहोचवणारा असा एक हक्काचा माणूस निवडून द्या.
बरं, चालेल, करायला पाहिजे तसं. मग आम्ही निवडू शकतो ना.
करायला पाहिजे, हे तुम्हाला करावं लागेल.
नाही नाही, आम्ही करू ना मग इकडनं. आम्ही जे काही करायचं ते करू शकतो, पण तिकडनं बी त्यांनी आम्हाला न्याय द्यायला पाहिजे बुवा.
मंडळी, या गावाचा विषय असाच आहे की या गावाला जे आपले किरण भाऊ सोनवणे ना, माळीच, किरण भाऊ माळीच एकदम चांगले असे सरपंच लाभले होते, पण दुर्दैवाने कोरोना काळात त्यांचं दुर्दैवी मृत्यू झाला आणि त्याच पार्श्वभूमीवर ह्या गावातील रहिवाशांना एक पोरकं करून गेला बिचारा.
माहीत
आणि त्याच्यानंतर प्रशासन आता 5 वर्ष सरपंचाची काळ संपल्यानंतर सरपंच हा बसला, सॉरी प्रशासन यांनी हा विडा उचलला आणि हा विडा उचलत असताना ह्या गावाकडे कोणाचेही लक्ष नाही आणि म्हणून ह्या गावाकडे कोणीतरी लक्ष दिलं पाहिजे आणि त्यांनी हा प्रस्ताव टाकला पाहिजे की प्रशासन असल्यामुळे प्रशासनाने लक्ष दिलं म्हणजे लक्ष द्यायलाच तयार नाही आहेत.
मंगेश भाऊ इकडे या ना.
आणि प्रशासनाचं काम सांगण्याची ही आम्हाला तरी माझा आता पत्रकारितेमध्ये 17 ते 18 वर्ष झाली, मी देखील त्यांचे अनुभव घेतले आहेत. आपल्यासोबत नेरे साहेब आले, आपण त्यांना विचारा, सरजी ही आत्ताची जी कंडिशन आहे रस्त्याची, तुम्ही या रस्त्याने वावरता, 5 वर्ष पूर्ण झाले, पण संबंधित ठेकेदार ती डागडुजी केली पाहिजे.
नाही, इकडे येणार आहे, इकडे या जरा. गाव आहे ना.
जे नियमाने जे असतं की समजा की 100% रक्कमपैकी 25% रक्कम शासनाकडे जमा असेल, त्या 25% रकमेमधून जर संबंधित ठेकेदाराला वारंवार इंटिमेशन देऊन देखील तो काम करत नसेल तर शासनाने ही डागडुजी केली पाहिजे. काय सांगता
गेल्या 10 वर्षापासून या रस्त्याने मी अपडाऊन करत आहे. अत्यंत दयनीय अवस्थेमध्ये हा रस्ता आहे. वारंवार आंदोलने करून किंवा वारंवार मीडियाच्या माध्यमातून अथवा आपल्या पेपरच्या माध्यमातून आम्ही वारंवार ह्या गावकऱ्यांनी किंवा इतर राजकीय नेत्यांनी वारंवार बातम्या लावल्या. मात्र निगरगट्ट प्रशासन आणि निगरगट्ट ठेकेदारांमुळे ह्या ग्रामस्थांना नव्हे तर पूर्ण काटवणच्या या शेतकऱ्यांना आणि रोज ये जा करणाऱ्या साक्रीला जे लोक रोज ये जा करतात त्यांना प्रचंड अडचणीला सामोरे जावं लागत आहे. कारण की वरती जवळजवळ 10 ते 12 गावांचा संपर्क या रस्त्यामुळे साक्री या बाजारपेठेशी होतो. वर तुमचं बेहेड, विटाई, निळगव्हाण, काळगाव, रावड या पूर्ण भागातली लोक या रस्त्याने वापरतात. इव्हन नाटसं, दारकेल ही लोक सुद्धा आता हा रस्ता वापरायला लागले. अत्यंत दयनीय अवस्था आहे. 10 किलोमीटरच्या रस्त्याला अक्षरशः 1 तास लागतो. जर चार चाकीने जाण्याचं म्हटलं तर अख्खी चार चाकी गाडीच्या गाडी या शिवपाडा या गावाजवळ मावून जाते. इतकी दयनीय अवस्था आहे. आम्हाला प्रशासनाला वारंवार आम्ही विनंती करत आहोत की निदान खड्डे तरी बुजवा. रस्ता जेव्हा होईल तेव्हा होईल, मात्र जे काही डागडुजीचे जे काही नियम असतील किंवा संबंधित ठेकेदाराकडे ज्या काही प्रशासनाच्या अटी शर्ती असतील त्या अटी शर्तींना बांधील राहून संबंधित रस्ता दुरुस्त व्हावा ही या ग्रामस्थांची नव्हे तर पूर्ण आमच्या काटवणवासियांची अपेक्षा आहे.
सर जी आता ह्या गावाची जर आम्ही म्हणजे यांच्याशी म्हणजे ग्रामस्थांशी चर्चा करायचं असं असं आहे की 5 वर्ष कार्यकाळ सरपंचाचा संपला, त्याच्यानंतर 2 वर्षापासून प्रशासन याच्यावर विडा उचलला, पण अद्याप ते प्रशासन इथपर्यंत पोहोचले नाही आणि यांच्या काही समस्या असतील त्याही देखील सोडवल्या नाहीत. आणि यांचं असं म्हणणं आहे की यांनी आम्हाला गावाचा हक्काचा एक प्रथम नागरिक द्यावा. काय सांगता?
या संदर्भात आता विषय असा आहे की बाबा ह्या स्थानिक गावासंदर्भात जे सरपंच साहेबांचा कार्यकाळ पूर्ण झाला असेल तर त्याला जे काही नियमानुसार जे काही निवडणूक लागेल किंवा ज्या काही प्रक्रिया होतील त्या प्रक्रियेतून आपल्याला जावं लागेल. मी बाहेर गावचा आहे, या गावातल्या मुद्द्यांची
2 वर्ष ही प्रक्रिया लांबत नाही सर.
2 वर्ष जरी प्रक्रिया लांबत नाही, मात्र जे काही ग्रामपंचायतीच्या ज्या निवडणुका लागतील त्या निवडणुकांच्या टप्प्यामध्येच ते संबंधित गावाची प्रशासनाद्वारे निवडणूक लावल्या जाईल. कारण की असं तर काही नाही की नियमाच्या बाहेर काही लोकप्रतिनिधी देणं किंवा जो काही आता तुम्हालाही माहिती असेल की गावावर जो काही प्रशासक असतो, ग्रामसेवक, तो संबंधित गावाचा कारभार गावकऱ्यांना घेऊन पाहत असतो. नियमाप्रमाणे जी काही कारवाई होईल ती त्या पद्धतीनेच होईल. आपण जरी माणूस मागितला म्हणजे तुम्हालाही जाणून असाल, आपण एक मित्र ॲज अ मित्रत्व नात्याखाली चर्चा करतोय, नियमाप्रमाणे जेव्हा काही निवडणुका लागतील त्या पद्धतीनेच तो लोकप्रतिनिधी दिला जाईल.
मग आता तुम्ही ग्रामसेवकाचा विषय घेतला, तर संबंधित जो ग्रामसेवक आहे गावाचा विकास करणे त्याचा 50% वाटा त्याचा असतो, बरोबर. ह्या गावाचा ग्रामसेवक मी स्वतः संबंधित लोकांशी चर्चा करत असताना पूल पाहिला आहे आणि ही जी अवस्था आहे ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून देखील केली जाते किंवा ग्रामपंचायतने जर संबंधित ठेकेदाराला पत्र दिलं किंवा आपल्या मुख्यमंत्री सडक योजनेअंतर्गत हा रस्ता झालेला आहे म्हणून तो पंचायत समितीला देखील पत्र दिलं पण अद्यापही झालेलं.
संबंधित प्रशासनाने म्हणजे कुठे पत्रही गेले असेल तर या ग्रामस्थांतर्फे आम्ही संबंधित प्रशासनाला पुन्हा पुन्हा एकदा विनंती करतो की संबंधित प्रशासनाने कुठेतरी गावकऱ्यांच्या भावना लक्षात ठेवून, तीव्र भावना आहेत अत्यंत दादा, जर एखादी महिला बाळातपणासाठी साक्री नेण्याचं म्हटलं तर इथून एखादी महिला नेऊ शकत नाही, इतकी दयनीय अवस्था झाली. किंवा जर कोणाला रात्री पहाटेला हृदयविकाराचा त्रास जाणवू लागला तर पेशंट जाऊ शकत नाही. कुठेतरी सत्ताधारी असणाऱ्या लोकप्रतिनिधींनी ह्या समस्येकडे लक्ष देण्याची आणि ह्या गावातल्या समस्या सोडवण्याची जबाबदारी आहे. नुसतं रस्त्याचाच नाही प्रश्न होता, एक छोटा पाऊस जरी पडला तर त्या रस्त्यावर पुलावर इतकं पाणी वाहतं. आणि गेल्या 2 वर्षापूर्वी तर वर्षापूर्वी मळगावचा पोरगा वाहून गेला, 2 पोरं या पुलावरनं वाहून गेले, तरुण पोरं वारले.
आताचीच गोष्ट आहे की पूर्ण गाडीच्या गाडी एक प्रवासी होते कुठे तीर्थावर गेले होते, ते गावकऱ्यांनी वाचवलं, त्या बातम्या देखील
हो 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 गडावर गेले होते. हो, तोही मोठा प्रश्न आहे आपल्याकडे. असं झालंय आता या बाबतीत बोलणं चुकीचं आहे. कुठेतरी मी कुठेतरी शिवसेनेचा पदाधिकारी आहे, मात्र काटोलमध्ये प्रचंड रस्त्यांच्या समस्या आहे. उमरं उंबरटीपासून मस्जिदीपर्यंत रस्त्यांच्या संदर्भात समस्या आहेत. शासनाकडे निधी नसेल, आपण मान्य करू निधी नसेल काही योजनांमुळे किंवा काही कारणांमुळे, मात्र निदान डागडुजी तरी करण्यात यावी. नाहीतर मग येणाऱ्या निवडणुकांमध्ये संबंधित लोकप्रतिनिधींना किंवा संबंधित त्या राजकीय पक्षांना त्याचे परिणाम भोगावे.
हे होते नेरे साहेब. आपल्याशी चर्चा करत असताना त्यांनी सांगितलं की संबंधित जे स्थानिक म्हणजे थोडक्यात आपण सांगू नये की हा चॅलेंज फक्त आमदार ताईंनाच होता की त्यांनी संबंधितांनी यांच्याकडे लक्ष घालावं आणि जर निधी येत नसेल तो निधी काढण्याचा प्रयत्न करावा आणि त्यांना नसेल तुमच्याकडनं नवीन प्रस्ताव टाकून नवीन रस्ता करणे पण डागडुजी तरी करावी अशी त्यांची मापक अशी अपेक्षा होती. ह्या पार्श्वभूमीवर आपण ते जी रस्त्याची अवस्था आहे ती देखील आपण दाखवूया आणि गावकऱ्यांची जी समस्या आहे ते सोडण्याचा आपल्या चॅनलच्या माध्यमातून परिपूर्ण प्रयत्न करूया.
कॅमेरामॅन अनिकेत सोबत संजय सूर्यवंशी, साक्री.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel. छत्तीसगडमधील रायपूर येथे पत्रकारांशी संवाद साधताना जोहर छत्तीसगड पार्टीचे अध्यक्ष अमित बघेल यांनी सिंधी समाजाचे आराध्य भगवान वरुण अवतार झुलेलाल भगवान यांच्याबद्दल तसेच सिंधी समाजाबद्दल सांप्रदायिक आणि आक्षेपार्ह वक्तव्य केलं. हे वक्तव्य समाज माध्यमांवर व्हायरल झालं. त्यामुळे सिंधी समाजामध्ये तीव्र संताप निर्माण झाला आहे. या संदर्भात अमित बघेल यांच्यावर कायदेशीर कारवाईची मागणी करीत धुळे शहरात संपूर्ण सिंधी समाज, पूज्य सिंधी जनरल पंचायत ट्रस्ट आणि भारतीय सिंधू सभा युवा शाखा यांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय आवारात 3 नोव्हेंबर रोजी निदर्शने करण्यात आली. तसेच प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. या आंदोलनात सिंधी जनरल पंचायत ट्रस्टचे अध्यक्ष गुलशन उदासी, सचिव गुरुकुमार लखवाणी, माजी नगरसेवक हर्षकुमार रेलन यांच्यासह सिंधी समाज बांधव सहभागी झाले होते.
नमस्कार. आज धुलिया शहर सिंधी समाज, पूज्य सिंधी जनरल पंचायत ट्रस्ट, भारतीय सिंधु सभा युवा शाखा महाराष्ट्र प्रदेश की ओर से आज धुलिया जिलाधिकारी साहब को हम निवेदन देने आए हैं। 26 अक्टूबर के दिन रायपुर ज़िले में, छत्तीसगढ़ में जोहर छत्तीसगढ़ पार्टी के अध्यक्ष मनोरुग्ण नीच गुंड प्रवृत्ति अमित बघेल, इसने सिंधी समाज के ऊपर आपत्तिजनक टिप्पणी की और हमारे इष्टदेव आराध्य देव वरुण अवतार झूलेलाल भगवान जी के ऊपर उन्होंने आपत्तिजनक टिप्पणी की है. उसके निषेधार्थ आज पूरे देश में सिंधी समाज में एक द्वेष की भावना, रोष की भावना है. सिंधी समाज के ऊपर आपत्ति टिप्पणी करने के बारे में पूरे हमारे देश में सभी जिलों में, सभी शहरों में सिंधी समाज अपने अपने कलेक्टर साहब, एसपी साहब को निवेदन दिया है और अमित बघेल के ऊपर कार्रवाई की मांग की है. मैं आज कलेक्टर साहब को निवेदन देने के बाद हम देश के गृह मंत्री अमित जी शाह, महाराष्ट्र के मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस और छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री, इनको भी बाय पोस्ट हम निवेदन भेजने वाले हैं. और मैं मनोरुग्ण अमित बघेल और उनके चेले चपाटों को बोलना चाहता हूं कि वो बोल रहे हैं सिंधी पाकिस्तानी है. सिंधी अखंड भारत के सिंध शहर में रहवासी थे. सिंधी लोगों ने सिंध छोड़ने के बाद पाकिस्तान का निर्माण हुआ है. जब सिंधी रहते थे सिंध में, वो अखंड भारत का हिस्सा था. तो उनके चेले चपाटों को बोलना चाहता हूँ और हमारे इष्ट देव, हमारे भगवान ने झूलेलाल भगवान ने जब सिंधी समाज के ऊपर अत्याचार हुआ धर्म परिवर्तन का, तो उन्होंने अवतार लिया और सिंधी समाज सनातनी समाज है और उन्होंने अपने धर्म के लिए अपनी ज़मीन जायदाद, अपनी प्रॉपर्टी छोड़ने वाला एकमात्र समाज है जिन्होंने सब अपनी प्रॉपर्टी छोड़ दी अपने धर्म बचाने के लिए। और आज सिंधी समाज, पूरी सिंधी जनता पंचायत ट्रस्ट और सभी सिंधी समाज के सेवा संस्थाओं की ओर से निवेदन दिया कलेक्टर साहब को और हम चाहते हैं भाई कलेक्टर साहब जल्द से जल्द मनोरुग्ण अमित बघेल पर कार्रवाई करें ताकि आगे कोई ऐसे नीच हरकत न करे। और सिंधी समाज का इस देश की प्रगति में बहुत योगदान है और सिंधी समाज जो जो भी प्रदेश में है उनको प्रदेश में उन्हीं के हिसाब से रहता है। धन्यवाद।
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. धुळे शहरातून वाहणाऱ्या पांझरा नदी काठावरील तिसऱ्या पुलालगत असलेल्या श्री सिद्धिविनायक गणपती मंदिराजवळ शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या संकल्पनेतून लवकरच भारतरत्न गार्डन आकारास येणार आहे, जे शहराच्या सौंदर्यात भर घालणारे ठरणार असून धुळेकरांसाठी एक नवं आकर्षण ठरणार आहे. आमदार अग्रवाल यांच्या पाठपुराव्यातून या गार्डनसाठी 3 कोटींचा निधी मंजूर झाला असून आमदार अग्रवाल यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी गार्डनसाठी असलेल्या जागेची पाहणी केली. तसेच अधिकाऱ्यांना कामाबाबत विविध सूचना देण्यात आल्या. या भारतरत्न गार्डनमध्ये आमदार अग्रवाल यांच्या संकल्पनेतून भारतरत्नांच्या प्रतिकृतीचं मोठं शिल्प उभारण्यात येणार आहे. यामध्ये 1954 पासून ते आजपर्यंत भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान पुरस्कार भारतरत्न मिळालेल्या एकूण 53 मान्यवरांचे चित्र आणि त्यांचे कार्याची थोडक्यात माहिती असलेलं शिल्प उभारलं जाणार आहे. याशिवाय गार्डनमध्ये भराव, पेव्हिंग ब्लॉक, संरक्षक भिंत, विद्युतीकरण, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र, त्यांच्यासाठी बैठक व्यवस्था आदी कामे केली जाणार आहेत. हे भारतरत्न उद्यान धुळेकरांसाठी अभिमानास्पद आणि आकर्षणाचं केंद्र ठरेल. दरम्यान पांझरा काठावरील सिद्धिविनायक मंदिरालगत उभारण्यात येणाऱ्या या भारतरत्न उद्यानाच्या जागेची आमदार अग्रवाल यांनी पाहणी केली. यावेळी उद्यानाच्या कामाबाबत आमदार अग्रवाल यांनी संबंधित अधिकाऱ्यांना विविध सूचना केल्या. यावेळी आर्किटेक्ट आनंद खैरनार, महापालिकेचे अभियंता चंद्रकांत उगले, NK Bagul, अभियंता प्रणव शिंदे, राकेश कुलेवार आदी उपस्थित होते.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.
धुळे शहरातील सुभाषनगर गल्ली नंबर 14 येथील शनी मंदिराजवळ 40 वर्षांची परंपरा असलेल्या स्वर्गीय मधुबापू माळी यांच्या घराच्या अंगणात तुळशी विवाह सोहळा अगदी पारंपरिक पद्धतीने गल्लीतील अनेक पुरुष आणि भगिनींच्या साक्षीनं पार पडला.
देव विष्णू निद्रिय अवस्थेतून जागृत झालेत असं पौराणिक परंपरेत म्हटलं जातं. देव निद्रावस्थेत अशी भावना असल्याकारणाने या कालावधीत कुठलाही विवाह कार्य होत नसे. आता प्रथम सर्व देवांच्या साक्षीने, पुरोहित ब्राह्मणांच्या साक्षीने शशिकांत तात्या पुरोहित यांनी मंगलाष्टके म्हणून रीतिरिवाजाप्रमाणे शेकडो माता भगिनींच्या साक्षीने पूजाविधी करून तुलसी विवाह सोहळा पार पाडला. बोरभाजी आवळा उठ देव सावळा असं म्हणत हा धार्मिक पारंपरिक सोहळा अतिशय आनंदाने उत्साहाने दिनांक 2 नोव्हेंबर रोजी पार पडला. अरुण बाबूराव माळी, छोटू आप्पा व मनोज अरुण माळी यांनी या तुलसी पूजन सोहळ्याचं खोपडी एकादशीला छान नियोजन केलं होतं. मनोज माळी यांनी याबाबत परिसरातील बंधू भगिनींचे विवाह सोहळ्याला हजेरी लावल्याबद्दल आभार मानले.
गेल्या 40 ते 45 वर्षापासून आमच्या परिवाराकडून व शनी मारुती मित्रमंडळाकडून मोठ्या भक्तिभावाने तुळशी विवाह समारंभ आयोजित केला जात असतो. या विवाह सोहळ्याला खूप मोठं अनन्यसाधारण महत्त्व आहे. या सोहळा आज विष्णूचा आणि तुळशी मातेचा विवाह होतो, त्यानंतर मानवी विवाहाला प्रारंभ होतो. आजचा हा सोहळा धर्म, निष्ठा आणि परंपरेचं मोठं संस्कृतीचं जतन करणारं हा कार्यक्रम आहे. हा सामाजिक ऐक्य व स्त्री पुरुष समानतेचा मोठा धडा शिकवणारा हा विवाह सोहळा आहे. तसेच आजच्या पिढीकडून पुढच्या पिढीकडे हा विवाह सोहळा जावा हीच आपली अपेक्षा आहे. आपल्या धर्माचं आणि संस्कृतीचं जतन या पुढच्या पिढीने करावं या निमित्ताने एवढंच आम्ही इथे सांगू इच्छितो.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.